अजित पवार अडचणीत, जिल्हा बँकेला केला होता मदतीचा वादा आणि अडचणीत आले अजितदादा. नाशिक जिल्हा बँकेला सहाशे त्रेपन्न कोटींचे अर्थसहाय्य राज्य शासन देणार कसे, याची चर्चा सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाशिक जिल्हा बँकेला मदत व्हावी यासाठी मंत्रालयात बैठक घेतली. या बैठकीत बीड आणि नाशिकच्या जिल्हा बँकेला अडचणीतून बाहेर काढण्यावर चर्चा झाली. या चर्चेच्या निर्णयाची अंमलबजावणी आता अडचणीची होऊन बसली आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक गेली अनेक वर्ष आर्थिक अडचणीत सापडली आहे. या बँकेला मदत न केल्यास नाबार्डकडून तिचा परवाना रद्द होण्याचा धोका आहे. त्यामुळे बँकेची स्थिती पूर्ववत करण्याचं आव्हान आहे. सध्या बँकेत दुसऱ्यांदा प्रशासक नियुक्त करण्यात आले आहेत. गेल्या दोन वर्षात या प्रशासकांकडून बँकेच्या आर्थिक स्थितीबाबत ठोस अशी कार्यवाही झाली नसल्याबाबत विविध घटकांची नाराजी आहे. कर्जवसुली आणि आर्थिक स्थिती याबाबत गोंधळाची स्थिती आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन आठवड्यापूर्वी मंत्रालयात याबाबत बैठक घेतली. या बैठकीत जिल्हा बँकेला सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांचे अर्थसहाय्य भागभांडवलाच्या स्वरूपात देण्यात यावं असा प्रस्ताव देण्यात आला होता. प्रस्तावावर चर्चा झाली, मात्र अर्थ सचिवांनी त्यावर गंभीर आक्षेप घेतले आहेत. जी संस्था गेल्या दहा वर्षात दोन वेळा कर्जमाफीचे पैसे मिळवून देखील सुस्थितीत येऊ शकली नाही, तिला अर्थसहाय्य केल्यास ती संकटातून बाहेर पडेल याची हमी काय, असा गंभीर प्रश्न केला. त्यामुळेच अजितदादा यांनी बँकेला निधी देण्याचा वादा केला, मात्र त्याची पूर्तता होण्यात अनेक अडचणी उद्भवल्या आहेत. आता त्यात राज्य शासनाने हमी घ्यावी आणि राज्य सहकारी बँकेने जिल्हा बँकेला टप्प्याटप्प्याने अर्थसहाय्य करावं, असा प्रस्ताव पुढे आला आहे. या प्रस्तावाला बँकेच्या प्रशासकांनी विरोध दर्शवला आहे. असा निधी घेतल्यास त्यावर व्याज द्यावं लागणार आहे. तसेच चोख आणि उत्तम कारभार केला तरच बँक त्यातून बाहेर पडू शकते. तसा कार्यक्षम कारभार करण्याचा सध्याच्या प्रशासकांचा आत्मविश्वास आहे की नाही, याविषयी जिल्ह्यात चर्चा होत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा वादा अनिश्चित होतो की काय, अशी स्थिती आहे. दरम्यान दादांनी घेतलेल्या बैठकीला कृषिमंत्री माणिकराव कोकाटे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह दिलीप बनकर, सरोज आहिरे, हिरामण खोसकर आणि नितीन पवार हे चार आमदार उपस्थित होते.